मृण्मयी देशपांडे दिग्दर्शित मनाचे श्लोक हा सिनेमा गेल्या काही दिवसांपासून प्रचंड वादात सापडला होता. हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदू आघाडी सारख्या संघटनांनी या नावाला तीव्र विरोध दर्शवला होता. कारण मनाचे श्लोक हे पूजनीय रचनेचे नाव असल्याने ते मनोरंजनासाठी वापरणे धार्मिक भावनांना ठेच पोहोचवणारे असल्याचा आरोप करण्यात आला. या पार्श्वभूमीवर मृण्मयी आणि तिच्या टीमने संवेदनशील निर्णय घेत सिनेमाचे शीर्षक बदलले आहे. आता हा सिनेमा तू बोल ना या नावाने 16 ऑक्टोबर 2025 रोजी पुन्हा प्रदर्शित होणार आहे. मृण्मयीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत म्हटले की हा प्रवास नव्या नावाने सुरू होतोय, पण त्याच उत्साहात. निर्मात्याने सांगितले की प्रेक्षकांना कोणताही त्रास होऊ नये आणि थिएटरचे नुकसान टळावे म्हणून हा निर्णय घेण्यात आला. वादाच्या काळात प्रेक्षक आणि चित्रपटसृष्टीकडून मिळालेल्या पाठिंब्याने टीमला नव्याने उभारी मिळाली असून आता चित्रपट नव्या ऊर्जेसह प्रेक्षकांसमोर सादर होणार आहे. पण चर्चा अशी आहे की चित्रपटाच्या नावावरून जे काही झालं त्यामागे प्रसिद्धीसाठी केलेली स्टंटबाजी आहे. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.